ASTHA TIMES, समाजसेवेची आस्था असणारं एकमेव व्यासपीठ.
मुंबई शहरामध्ये मतदान केंद्रावर लांबच्या लांब रांगा लागलेल्या आहेत. कितीही वेळ लागला तरी मतदान केल्याशिवाय बाहेर पडू नका. भाजप सरकार पराभवाच्या भीतीमुळे निवडणूक आयोगाचा वापर घरगड्यासारखा करीत आहेत, असा घणाघाती आरोप पत्रकार परिषदेमध्ये शिवसेना प्रमुख उद्धव ठाकरे यांनी केला असून ते म्हणतात की मोदी सरकारचा डाव आहे की जेणेकरून तुम्ही मतदानाला बाहेर पडू नये, परंतु तसे काही करू नका. कितीही वेळ झाला, मध्यरात्री झाली तरी मतदान केल्याशिवाय मतदान केंद्राच्या बाहेर येऊ नका. प्रत्येकाने आपला मतदानाचा हक्क बजावा, असे सांगून उद्धव ठाकरे पुढे विस्ताराने काय म्हणतात ते त्यांच्याच शब्दात जाणून घेऊयात.
आणि आपण अशा वेळेला भेटतोय की महाराष्ट्रातला मतदानाचा शेवटचा टप्पा, संपूर्ण दिवसभर सकाळपासून मी विविध क्षेत्रातून माहिती घेतो आहे. मतदारांमध्ये उत्साह खूप आहे. निवडणूक आयोगाकडनं प्रत्येकाला 10-10, 12-12, 15-15 मेसेज जात आहेत, मतदान करा, मतदान करा, मतदान करा. त्याप्रमाणे मतदार हे उतरलेले दिसत आहेत, खूप गर्दी दिसते, परंतु निवडणूक आयोग हा पक्षपातीपणा करतोय असं स्पष्ट दिसतोय. मतदारांमध्ये उत्साह आहे, पण निवडणूक आयोगाचे जे तथाकथित प्रतिनिधी मतदान केंद्रात बसलेत त्यांच्याकडनं खूप दिरंगाई केली जाते. विशिष्ट वस्त्या तिथे नावं दोनदा, तीनदा, चारदा तपासली जात आहेत. एकतर मतदार जे ज्येष्ठ मतदार आहेत त्यांना खूप त्रास झालेला आहे आजच्या या उन्हाळ्याच्या दिवसामध्ये, आणि इतरही मतदारांना, मग त्याच्यामध्ये महिला सुद्धा आहेत. कुठे कसलीही सोय ठेवलेली नाही, पिण्याचं पाणी नाही, काही नाही, काही नाही, तरी देखील मतदार रांगा लावून उभे आहेत. आणि हे रांगा लावून उभे असलेले मतदार जेव्हा आतमध्ये जातात तेव्हा त्यांना खूप वेळ लागतोय. आणि मला असं वाटतं मोदी सरकार त्यांच्या पराभवाच्या भीतीने निवडणूक आयोगाचा वापर, मी मुद्दामून सांगतो की घरगड्यासारखा करतोय, पक्षपातीपणा करतो आहे. दप्तर दिरंगाई ज्याला म्हणतात तशी दिरंगाई ही मतं नोंदवताना केली जाते. याच्याबद्दल मी तमाम नागरिकांना आवाहन करतोय की आता थोडा वेळ जरी राहिला असला तरी तुमच्या मतदानाच्या अधिकारापासून वंचित राहू नका. आपण मतदान केंद्रामध्ये जाऊन उभे राहा आणि जे निवडणूक आयोगाचे प्रतिनिधी आहेत त्यांना आज किती वाजले, अगदी पहाटे 5-6 जरी वाजले तरी सोडू नका. तुमचं मतदानाचा हक्क बजावल्याशिवाय बाहेर पडू नका. आणि आपल्या माध्यमातून मी पोलिंग एजंटना पण सांगतोय, निवडणुकीला जे मतदार जात आहेत मतदानासाठी त्यांनाही सांगतोय की अशी कुठल्याही मतदान क्षेत्रामध्ये जी केंद्र आहेत जिथे तुम्हाला मुद्दामून उशीर केला जातोय त्याची नोंद ताबडतोब तिथल्या शिवसेना शाखेत करा की जेणेकरून, आणि जसं आपण मतदानाला गेल्यानंतर आपला एक तो आयडी बघितला जातो, तसं मी तर म्हणेन त्या निवडणूक प्रतिनिधींची नावं सुद्धा तुम्ही विचारा की जेणेकरून उद्या आपल्याला त्यांच्याबद्दल न्यायालयात दाद मागता येईल. आणि उद्या ही माझ्याकडे सगळी नावं आलीच सगळी, तर मी तर म्हणेन की प्रेस घेऊन त्यांची नावानिशी स्थळानिशी मी माहितीच जाहीर करून टाकेन. तर पुन्हा एकदा नागरिकांना सांगतोय की कृपा करून हा जो सगळा डाव आहे मोदी सरकारचा की जेणेकरून तुम्ही मतदानाला उतरू नये, त्यांच्या विरोधातलं मतदान कमी कसं होईल ते बघतायत, आणि त्या डावाला बळी न पडता तुम्ही जाऊन मतदान केंद्रामध्ये उभे राहा. कोणत्याही परिस्थितीत जी लोक तिथे उभी असतील त्यांना मतदान पूर्ण केल्याशिवाय मतदान बंद होऊ शकत नाही. अगदी पहाटेचे 5 वाजले, मी तर म्हणतो मुद्दामून वाजवाच, ज्यांना जे तिकडे निवडणूक अधिकारी किंवा प्रतिनिधी तिथे तुम्हाला विलंब लावतायत, कारण नसताना तुम्हाला छळतायत, तुमची आयडी, तुमची नावं, तुमचं सगळं ओळखपत्र ह्याच्यावरनं जो काही वेळ काढतायत ते तुमचं मतदान केल्याशिवाय त्यांना मतदान केंद्राच्या बाहेर पडू देऊ नका.
तुम्ही विशिष्ट विशिष्ट वस्त्यांचा उल्लेख केला, कोणत्या वस्त्या?
आहे जिथे जिथे अगदी स्पष्ट बोलायचं झालं तर जिथे आम्हाला मतदान अधिक होतं त्या भागामध्ये हे आम्हाला तक्रारी मिळतात.
कोणत्या वस्त्यामध्ये?
अनेक वस्त्या आहेत, त्या वस्त्यांची नावं आली आज माझ्याकडे तर मी उद्या प्रेसमध्ये जाहीर करेन. आणि म्हणून सांगतोय की तिथे मतदान केंद्रात जे निवडणूक प्रतिनिधी आहेत त्यांची सुद्धा नावं विचारा, कारण तो आपला अधिकार आहे. जेव्हा ते आपले इलेक्शन आयडी विचारतात तेव्हा त्यांची सुद्धा आयडी तुम्ही विचारली पाहिजेत आणि त्यांची नावं नोंदवा, निवडणूक केंद्र सांगा की जेणेकरून उद्या कोर्टात जाता येईल, तक्रार करता येईल. आणि उद्या मी तर ही यादी जाहीरच करेन.
नाही, उद्धव साहेब, एक अनुभव असा येतोय की कुटुंबामध्ये अनेकांची नावं आहेत आणि 2-3 जणांची नावं वगळली गेली.
नाही, बरोबर आहे. ह्या सगळ्या गोष्टी आहेत ना, हे पराभवाच्या भीतीने पछाडलेले लोक आहेत. मोदी सरकार जे आहे ते पराभवाच्या भीतीने पछाडलेलं आहे. लोकांना करू द्या ना मतदान. तुम्ही आज मला स्वतःला दिवसाला 10 हे आलेत, मतदान करा मतदान म्हण, म्हणजे आणखीन काय त्यांना बोटं दाखवत बसू त्यांना. म्हणजे एवढं करून सुद्धा लोक उत्साहाने उतरलेत, रांगाच्या रांगा लावलेल्या आहेत, पण ते निरुत्साही म्हणजे त्रास होतोय, ऊन आहे, आता तो ऊन उतरलं म्हणून मी या वेळेला ही प्रेस कॉन्फरन्स घेतोय. ऊन उतरलेलं आहे, सकाळी जे कंटाळून गेलेले असतील त्यांनी परत जाऊन मतदान केंद्रामध्ये उभं राहावं. शेवटचा मतदार मतदान करत नाही तोपर्यंत निवडणूक मतदानाची थांबवू शकत नाही. पहाटे 5 वाजले तरी चालतील. या निवडणूक आयुक्तांच्या प्रतिनिधींना ज्यांनी त्यांचे आदेश पाळतायत त्यांना पहाटे 6 वाजले 7 वाजले तरी घरी सोडू नका, तुमचा मतदानाचा अधिकार बजवा.
सर, एक प्रश्न.
वगळली गेली आहे. उद्धवजी,
एक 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 बरं, एक मिनिट, हा.
याला संबंधित विषय नावं वगळली गेली आहे, तुम्हाला काही राजकीय कटाचा संशय येतो आहे का?
नाही, याच्याबद्दल नावं वगळली जाणं हा त्यांचा आवडता खेळ आहे. काही काही ठिकाणी बोगस पण घुसवले असं कळलंय, पण त्याच्यावरती मी आत्ता काही बोलणं योग्य नाही. तूर्त जो विलंब लावला जातोय, आतमध्ये गेल्यानंतर तुमचं नाव काय, तुमच्या भावाचं नाव काय, अरे दिले ना निवडणूक आयडी, ते दिलेलं आहे, मग फोन आत नेऊ नका. मग तुम्ही मतदान करा जेव्हा सांगता तेव्हा तुम्ही सांगायला पाहिजे ना की काय काय घेऊन यायला पाहिजे, मोबाईल आणू नका, अमुक करू नका. फक्त बसल्या जागी तुम्ही बाजीरावपणा कशाला करताय?
साहेब, प्रत्येक याच्यामध्ये की फोन आणू नये हे काल कलेक्टरांनी सांगितलं होतं.
हा?
स्पेसिफिक तसं नोटीस प्रेस रिलीज आला होता.
बरं ठीक आहे, फोन आणूनही जरी सांगितलं असेल तरी आत गेल्यावरती जो विलंब लागतोय तो विलंब हा त्याला क्षमा नाही करता येणार. आणि मला तर आता स्पष्ट असं दिसतंय की हा निवडणूक आयोगाच्या माध्यमातून खेळला जात असलेला अत्यंत नीच घाणेरडा खेळ आहे. निवडणूक आयोग ही भाजपची चाकरी करते की काय असं म्हणायला याच्यात जरूर वाव आहे.
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या ASTHA TIMES news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.